नांदेड जिल्ह्यातील सहस्त्रकुंड धबधबा हा मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर नटलेला आहे. अलीकडच्या भागामध्ये उमरखेड तालुक्यापासून अगदी सतरा किलोमीटर अंतरावर सहस्त्रकुंडाचा नयनरम्य सोहळा पाहावयास मिळेल. तर किनवट तालुक्यातील इस्लामपूरपासून चार किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. जवळपास पन्नास ते साठ फूट उंचावरून किनवट मराठवाड्यातील निसर्गाच्या सानिध्यात असलेलं एकमेव पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाणारं सहस्त्रकुंड धबधब्याची ओळख असून नऊ नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याच्या निसर्गाच्या कुशीत उदयास आलेलं इस्लामपूर गावापासून अगदी चार किलोमीटर अंतरावर असलेला सहस्त्रकुंडाचा धबधबा काल संध्याकाळपासून सतत झालेल्या पावसामुळे ओसंडून वाहत असताना पाहायला मिळतोय. या निसर्गकारी रोमांचकारी अनुभूतीमुळे तरुणाईचं आकर्षण वाढलंय. अनेक पर्यटक सहस्त्रकुंडाचा अद्भुत नजारा पाहण्यासाठी सहस्त्रकुंडाकडे धाव घेत आहेत. नांदेड जिल्ह्यात काल संध्याकाळपासून सतत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतो. या पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहतात. सहस्त्रकुंड धबधब्यातही मोठं पाणी आलं असल्याने हा धबधबा अगदी खळखळून मोठ्या दिमाखाने ओसंडून वाहतोय. हे निसर्गरम्य दृश्य पाहण्यासाठी विदर्भ आणि आंध्र प्रदेशातील पर्यटक येथे येतात. काही दिवसांपूर्वी विदेशी पर्यटक देखील निसर्ग पर्यटन पाहण्यासाठी आले होते. नांदेड जिल्ह्यातील सहस्त्रकुंड धबधबा हा मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर नटलेला आहे. अलीकडच्या भागामध्ये उमरखेड तालुक्यापासून अगदी सतरा किलोमीटर अंतरावर सहस्त्रकुंडाचा नयनरम्य सोहळा पाहायला मिळतो. तर किनवट तालुक्यातील इस्लामपूरपासून चार किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. जवळपास पन्नास ते साठ फूट उंचावरून कोसळधार पडतो. हे दृश्य पाहण्यासाठी अनेक पर्यटक येथे आहेत येत आहेत. या निसर्गरम्य परिसरात प्रशासनाच्या वतीने विविध सोयी सुविधा तयार केलेल्या आहेत. सहस्त्रकुंडाच्या काठावर सुंदर असा बगीचा आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे फुलं आणि वृक्ष आहेत. शेजारील महादेवाचं मंदिर आहे. तिथे दरवर्षी हजारो भाविक अनुष्ठान करतात. श्रावण महिन्यात दररोज सकाळी महादेवाची आरती व पूजा करतात. सहस्त्रकुंड धबधब्याबाबत अनेक आख्यायिका आहेत. भगवान परशुरामाने बाण मारला आहे, त्यामुळे हा कुंड तयार झाला आहे अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. ते काही असो, या निसर्गरम्य अद्भुत चमत्काराची जाणीव आणि विपुल आनंद या ठिकाणी प्रत्यक्ष गेल्यावरच पर्यटकांना पाहायला मिळतो.